याला वेडेपणा म्हणायचा की गाढवपणा हेच कळत नाही. चक्क या तरुणानं चालू आकाश पाळण्यावर असा काय जीवघेणा stunt केलेला आहे. हा Video पाहून नेटकरी देखील खूप हादरले आहेत. थरारक स्टंटबाजीचा हा Video सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुमचा देखील थरकाप पडल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण Video पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता या जत्रेतील काही दृश्य आहेत. येथे तुम्हाला एक आकाश पाळणा दिसेल, ज्यावर एक व्यक्ती आपली स्टंटबाजी करताना पाहायला मिळतोय. मुख्य म्हणजे हा आकाश पाळणा गरगर फिरत असताना ही व्यक्ती हा जीवघेणा stunt करू पाहते. अंग झोकून तो यावर उड्या मारतोय, लटकतोय, मात्र सुदैवानं त्याला यात काही होत नाही. हा खूप तरबेजपणे stunt करून दाखवतोय. या त्याला जरी काय झालं नसलं तरी मात्र लोकांना मात्र हे पाहून धक्का बसलेला आहे. दरम्यान असे जीवघेणे स्टंट्स आपल्या जीवावर बेतू शकतात. सोशल मीडियावरती अशा करामतीचे अनेक Video तुम्ही पाहिले असतील, ज्यामध्ये या लोकांना असे जीवघेणे स्टंट्स करणे चांगलंच महागात पडल्याचं पाहायला मिळत होतं. या थरकाप स्टंटबाजीचा Video एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे आणि या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे, भाऊ धोक्यात नाही तर भाऊ स्वतःच एक धोका आहे असं लिहिण्यात आलेलं आहे. या व्हिडिओवर अनेकांनी कमेंट्स केलेले आहेत. एका जसं म्हटलेलं आहे, जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर ते एडिटेड वाटतंय, आशा आहे की हे खोटं असावं. तर एका दुसऱ्या जसं म्हटलेलं आहे, तो यात तरबेज दिसतोय. तुम्हाला हा थरारक स्टंटबाजीचा Video कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.